shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात अमावास्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावास्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनी अमावास्या शनिवारी म्हणजेच 29 मार्चला येत आहे. यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावास्येला शनी अमावास्या किंवा शनैश्चरी अमावास्या म्हणतात. ही शनैश्चरी अमावास्या ही 2025 सालची पहिली अमावास्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावास्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावास्या तिथीला आपल्या पितरांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी आपल्याला सकाळीच उठल्याबरोबर उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावावर स्नान करावे. आता हे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताचा संकल्प करावा. देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी.
तसेच विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवांवर अभिषेक करा. पितृदोषासंबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी शनिदेवाला निळी फुलं अर्पण करा आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच शनी मंत्राचा जप करावा. ओम श शनैश्चराय नमः, ओम श्री ह्रीं क्लीं श्री शनैश्चराय नमः, ओम प्रा प्री प्रो सह शनैश्चराय नमः. या मंत्राचा 5, 7, 11 किंवा 21 वेळा आपल्याला जप हा करायचा आणि शनी आरती आपल्याला करून घ्यायची आहे. या रीतीने आपल्याला पूजा आणि सेवाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त सकाळी 12 वाजेपर्यंतच करू शकता. त्यानंतर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जे जल आहे ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावर तसेच उंबरठ्याच्या बाहेर शिंपडून घ्यायचं आहे, दरवाजावर शिंपडायचं आहे आणि त्यानंतर एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. असं हे जल आपल्या उंबरठ्यावर त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही, कारण अमावास्या तिथीला बऱ्याच प्रमाणामध्ये नकारात्मकता येत असते. तसेच आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते, कारण अमावास्या तिथीला माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त खऱ्या मनाने तिची सेवा करतो, पूजा करतो, त्या भक्ताचं घर ती धनधान्याने भरत असते. त्याचबरोबर आपल्याला एका प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्याचं गंध हे तयार करायचं आणि या गंधाने आपल्याला आपल्या उंबरठ्यावर ज्यावर आपण हळदीचं लेपन केलं आहे त्यावर आपल्याला एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. स्वास्तिक व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेच्या ज्या 2-2 रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच कुंकवाने आपल्याला आपल्या उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचं प्रतीकसुद्धा काढायचं आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे देवी लक्ष्मीची 8 रूपं, जी 8 प्रकारच्या समृद्धी आणि भक्तीचे प्रतीक आहे. पहिलं आपल्याला बोट जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर कुंकवाने ओढायचं आणि बोलायचं आहे आदिलक्ष्मी. दुसरं बोट ओढायचं आणि बोलायचं आहे धनलक्ष्मी. तिसरं बोट ओढायचं आणि बोलायचं आहे धान्यलक्ष्मी. चौथं बोट ओढायचं आणि बोलायचं आहे गजलक्ष्मी. पाचवं बोट ओढायचं आणि बोलायचं आहे संतानलक्ष्मी. सहावं बोट ओढायचं आणि बोलायचं वीरलक्ष्मी. सातवं बोट ओढायचं आणि बोलायचं आहे विजयलक्ष्मी. आणि आठवं बोट ओढायचं आणि आपल्याला म्हणायचं आहे विद्यालक्ष्मी.
आता या अष्टलक्ष्मीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला मूठभर चणा डाळ ही ठेवायची आहे. चणा डाळ ही साक्षात श्री हरिविष्णूंचं रूप मानलं जातं आणि त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही प्लेट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, म्हणजे जेव्हा बाहेरनं आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला ठेवायचं आहे. आता ही चण्याची जी डाळ आहे ती संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच ठेवायचं आहे. जेव्हा आपण अष्टलक्ष्मीची पूजा करणार आहे तेव्हा आपल्याला हात जोडून मनोभावे अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये कायम तिचा वास असावा, आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहावं असं तिला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता ही चण्याची डाळ जी आहे ती दुसऱ्या दिवशी आपल्याला गाईला खायला द्यायची आहे, कारण गाईच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि अशी ही चणा डाळ आणि गुळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं आणि आपल्यावर 33 कोटी देवी देवतांची कृपाही होत असते. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो शनी अमावास्येच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.